नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. माझी शाळा संपली आणि शाळा संपल्यानंतर पूर्ण संध्याकाळी आता आम्ही निघालेलो आहोत पुण्याकडे. त्या पुण्याकडे जाताना अगोदर आम्हाला जायचं होतं चाकूरला बहिणीच्या घरी आणि तिथून मग पुण्याला डायरेक्ट प्रवास होता. तर आता आम्ही निघालेलो आहोत. पहा, संध्याकाळच झाली आम्हाला निघायला. सकाळपासून घोकत आहोत की आता पुण्याला जायचं आहे, पुण्याला जायचं आहे. आणि जायचं कशासाठी म्हणजे भाचीचं लग्न आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. लग्नाला आम्ही जात आहोत आणि खूप सर्व फॅमिली भेटणार एका ठिकाणी आणि लग्न छान थाटामाटात साजरं होणार. हा तर आनंद गगनात मावेना असा होताच, पण निघण्याच्या अगोदर काय गोंधळ आणि काय गडबड काही विचारूच नका. कारण कसं असतंय ना, आता आम्ही आहोत नोकरीवाले माणसं, वर्किंग वुमन, मग भागदौड तर होणारच. सगळं आवराआवर करा, सगळं काही व्यवस्थित सामान घ्या, चला मग निघा, मग किती वेळ लागतो. तरी पण खूप गडबड करून कसं तरी मग आम्ही आता निघालेलो आहोत. कारण पुण्याला जायचं आहे, जवळ नाही. आणि 2-3 दिवस चे कपडे, वेगवेगळ्या कार्यक्रमाला वेगवेगळे कपडे घ्यायचे, थंडीचे दिवस, असं सर्व मॅनेज करावं लागतं. तर आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. होता होईल तेवढं लवकरच निघण्याचा प्रयत्न केलेला आहोत आम्ही. पहा, रस्ता कसा मस्त गजबजलेला दिसत आहे. हे बिदरच आहे, अजून आमचं शहर आहे. अजून आम्ही आमचं शहर सोडलेलं नाही. अजून बिदर सगळं संपलं की मग सुनसान रास्ता मग सुरू होणार आहे. रात्रीचा प्रवास म्हणजे मग थोडा वेगळ्याच प्रकाराचा प्रवास वाटतो ना. एकतर थंडी, वरून भीती पण वाटते, खूप सांभाळून गाडी चालवावं लागतं. असं सर्व खूप विचार करून प्रवास करावा लागतो आपल्याला. तर आम्ही निघालेलो आहोत. पुढचे मी तुम्हाला पूर्ण कार्यक्रमाचे व्हिडिओ थोडे थोडे छोटे छोटे करून मी दाखवत राहीन. तर असंच आपली साथ राहू द्या, सपोर्ट राहू द्या आपला. पहा तुम्ही पण खूप आनंद तुम्हाला पण मिळेल अशा कार्यक्रमामधून. सरळ एकदम सादगीपूर्ण कार्यक्रम आणि सुंदर प्रकाराने झालेले कार्यक्रम, प्रेमाचा वर्षाव असलेले कार्यक्रम, तिथं काहीच मनमुटाव नाही. असे फॅमिलीचे तुम्ही कार्यक्रम पाहाल तर तुम्हाला पण खूप आनंद होईल. तर माझ्याबरोबर आहे मुलगी, माझ्या नाती वगैरे, माझे मिस्टर आणि जावई आम्हाला फक्त चाकूरपर्यंत सोडून परत त्यांना येणार आहे. त्यांना नोकरीमुळे काही अर्जंट काम असल्यामुळे ते येऊ शकत नाहीत. तर आता आम्ही निघालेलो आहोत चाकूरला, म्हणजे वाटेत तिथं स्टॉप आहे. चाकूरला आम्हाला थांबायचं आहे, बहीण असते तिथं. तिथून मग थोडंसं थांबून जेवण वगैरे करून मग आम्हाला पुढचा प्रवास सुरू करायचा आहे. आणि तिथंच आमची उदगीरची बहीण पण येणार आहे आणि मिनी बस आहे छोटीशी, त्या आणि आम्हाला जायचं आहे. आता आम्ही जे मागे राहिलेलो आहोत, अर्धी फॅमिली अगोदर गेलेलीच आहे, पुण्याला पोहोचलेलीच आहे. चला आता आम्ही इथं पोहोचलो बहिणीच्या घरी.
तिला लिवायचं थंडी. सर्ग अबूच घेते. आलो आता चाकूरला.
या तर बाई.
घेते सामान ठेवलं की. आता इथं साडू साडू भेटत आहेत, बोलत आहेत. आता नंतर आणखीन एक साडू येणार आहेत, म्हणजे माझी आणखीन एक बहीण उदगीरची येणार आहे. तिथं आम्ही मग सगळेजण एकत्र इथून निघणार आहोत. तर चला इथं आता पुरुषांचं जेवण वगैरे होईल, मग आमचं जेवण. चला तयारी करत आहे बहीण जेवण वाढायची वगैरे. जेवण झालं की लवकर निघायचं आहे. आमचा हा विचार आहे की होता होईल तेवढं लवकर निघावं, रात्रीचा प्रवास आहे आणि थोडंसं आपण लवकर गेलो तर थोडं आपण विश्राम पण करू शकतो तिथं गेल्यानंतर. चला इथं जेवण चालू आहे, पहा कशी पंगत बसलेली आहे. थंडीचे दिवस आहेत, सगळ्यांना म्हणजे मस्त भूक लागलेली आहे आणि स्वयंपाक पण मस्त झालेला आहे, खूप व्यवस्थित सर्व काही छान प्रकारे सर्व जेवत आहेत. आणि त्यांचं जेवण झालं की भूक पण सगळ्यांना लागलेली आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये कसं रात्रीचं वेळ आणि सगळं पंगत बसून जेवायचं म्हणजे मग ते वेगळाच आनंद. आता आम्ही पण जेवणार आहोत, आमचं जेवण होईल आता इतक्यात. तोपर्यंत हे आली बघा उदगीरची बहीण पण आली. अजून आमचं जेवण झालंही नव्हतं तवर तिनं पण आली आणि तिच्याबरोबर आहे मग आमच्या भावाची मुलगी, तिनं पण आहे, आता तीही येत आहे. तर असे एवढे आम्ही ह्या मिनी बसमधून पुण्याला निघणार आहोत. चला सर्व आता इथं भेटलेलोच आहोत, सगळे वेळेवर आले सर्वजण, आता वेळेवरच निघायचं आहे. हे आहे भावाची मुलगी, त्यांचे मिस्टर, त्यांची मुलगी, तर एवढे जण आम्ही निघायचं आहे. तर अशी आमची ही छोटीशी इथं फॅमिली आहे, अजून मोठी फॅमिली पुण्याला जाऊन पोहोचलेली आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला कळेल. थांब.
तात्याला पाठवा, फळ निघालो.
तात्या म्हणजे कोण?
अरुण मेवणे.
अरुण पिंटू कळंब.
भाऊजीला घ्यायला.
कुणाला?
नाही?
नाही त्यांना. सगळेजण बघा.
मला सांगितलं.
तुम्ही येतच नाही की शेत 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 तुमचं बिझनेस.
3 वेळेस घेऊन गेलो आता.
आपण दोन एकदा गेला, आम्ही दोनदा गेलो का एकदा? मम्मी आले, मी क्रुझर मध्ये आलो, मी एकदा.
शिर्डी गोकर्ण.
आम्ही मंगलोर वगैरे सगळं बघितलं आहे इलेक्शनमध्ये. आम्हाला गुजरात बघणं झालं नाही बघा भाऊ.
आता जाऊ.
गुजरातला बघू भाऊ.
गुजरात ते हे बघायचं.
अक्षरधाम.
नाही नाही, अक्षरधाम दिल्लीला आहे. ते नाही नाही, स्टॅच्यू ऑफ युनिटी.
डेव्हलप सिटी. हा.
सरदार.
असा प्रवास सुरू झालेला आहे. पहा किती सर्वजण बोलणं, चालणं, हसणं, खेळणं सर्व सुरू आहे. म्हणजे कुणालाच झोप येत नाही. सर्वजण असं म्हणजे जेवून खाऊन सर्व बसलेले आहेत. तरी खूपच म्हणजे कसा प्रवास पूर्ण झाला आमचा बोलण्या करण्यामध्ये, हसण्यामध्ये तेही कळालं नाही. तर आता जवळ आलेलो आहोत आम्ही पुण्याच्या. तर लवकरच आता पोहोचायचं आहे. हे पहा कसा एकदम सुनसान रस्ता कसं दिसत आहे पहा. अंधेरी रात एकदम आणि आजूबाजूला हिरवळ, रोडवरती कुणीसुद्धा नाही, म्हणजे हायवे आहे. खूप शांत वातावरणामध्ये आमची गाडी पुढे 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 जात आहे. लवकरच आम्ही आता पुण्याला पोहोचणार आहोत, जिथं आमच्या भावाने आमची व्यवस्था केलेली आहे लॉजमध्ये राहण्याची. तर तिथंच आम्ही डायरेक्टच आलेलो आहोत. सगळ्यांना गाडीत बसून खूप कंटाळा आलेला होता. हे पहा, आता आम्ही आलेलो आहोत इथं लॉजमध्ये. तर इथं आमची राहण्याची सगळ्यांची व्यवस्था मस्तपैकी केलेली आहे. काहीच अडचण नाही, काही त्रास नाही. फक्त आता आपलं आपलं सामान घ्यायचं आणि आपल्या आपल्या रूममध्ये जाऊन रेस्ट करायचं. तर चला मग मी व्हिडिओ इथंच थांबवते. भेटू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.